विदर्भाचे नंदनवन म्हणून अमरावतीच्या चिखलदऱ्याची ओळख आहे. सातपुडा पर्वतरांगेत वसलेले चिखलदरा सध्या हिरवाईने नटले आहे. निसर्गाचा अद्भुत आनंद घेण्यासाठी पर्यटक चिखलदऱ्यामध्ये दाखल झाले आहेत. चिखलदऱ्यामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी होते. त्यामुळे गेल्या काही कालखंडापासून चिखलदरा येथील बहुप्रतीक्षित स्कायवॉकचे काम रखडले आहे. हा प्रकल्प पूर्णत्वास आल्यास विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणाऱ्या चिखलदऱ्यात पर्यटन क्षेत्राला मोठी चालना मिळेल. त्यामुळे आपण हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, अशी माहिती खासदार बळवंत वानखडे यांनी दिली आहे. खासदार बळवंत वानखडे यांनी आज चिखलदरा येथे स्कायवॉकच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आहे. या स्कायवॉक संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता ऑगस्टच्या अखेरीस हा प्रकल्प पूर्णत्वास जाणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र या प्रकल्पातील त्रुटी दुरुस्त करून केंद्राकडे पाठपुरावा करण्यात येईल, असेही यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी सांगितले आहे.
भाऊ
भाऊ, स्कायवॉकचं काम रखडलेलं आहे. अ, केंद्राचा हा प्र- प्रकल्प आहे. अ, तुम्ही आज पाहणी केली, काय कशा पद्धतीने पाठपुरावा कराल?
आज एका मीटिंग निमित्तानं या चिखलदऱ्याला मी आलो होतो. तर स्कायवॉकचं परिस्थिती काय काय स्टेजवर आहे हे मुद्दाहून पाहण्यासाठी इथं आलो. यापूर्वी मी अधिकाऱ्यासोबत बोललो तर अधिकारी हे सांगत होते की साधारणतः ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आपला जो अहवाल आहे, जो शासनाकडे सादर आहे, फार विविध जे परवानग्या घेऊन शासनाकडे शा सादर आहे, तो अहवाल ऑगस्टच्या पै शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. आणि जर त्यांनी स्टे देण्यासाठी साठी जर सांगितलं, सुचवलं किंवा अजून काही दुरुस्त्या सुचवल्या तर ते थोडा वेळ लागेल. पण जर तो मान्य केला अहवाल तर लगेच काम सुरू होईल.
अ, पर्यटन आणि जर केंद्रात असंच अशा पद्धतीने रखडत राहिला तर प्रक- जे पर्यटन आहे, पर्यटनाला कुठेतरी खीळ बसत आहे. तर केंद्र सरकारकडून या परवानगीसाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे?
निश्चितच हे ह्या स्कायवॉक असा आहे की एक चिखलदऱ्याचं जे नंदनवन, विदर्भाचं जे नंदनवन लोक म्हणतात आणि चिखलदरा हे पर्यटन स्थळ फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्या पर्यटन स्थळात मध्ये जर स्कायवॉक झाला तर निश्चितच पर्यटक वाढतील. त्याच्यातून जे काही उत्पन्न होईल ते उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणावर होईल. तर हे एक अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. हा जर पूर्ण झाला तर निश्चितच चिखलदऱ्याच्या पर्यटन स्थळात एक भर पडेल. आणि या निमित्तानं जो तुम्ही प्रश्न विचारला की तुम्ही काय पाठपुरावा करणार, तर जो अहवाल आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी ज्या काही त्रुट्या सांगितल्या असतील किंवा पूर्णत्वास त्यांनी जर ज्या पद्धतीनं सुचवलं असेल तर त्या पूर्ण करण्यासाठी पूर्ण पाठपुरावा करण्यात येईल.
या प्रकल्पाचं जवळ होते.
अ, नाही, राजकारण म्हटल्यापेक्षा अ, जे काही अ, वेळोवेळी कुठलाही प्रकल्प असेल तर त्याच्यात वेळोवेळी दुरुस्त्या असतातच. त्या दुरुस्त्या असणं हे साहजिक आहे. तर येणाऱ्या काळात त्या दुरुस्त्या करून हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करू.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.